किडनी व कोरोना आजाराच्या बाबतीत जनुना गावावर प्रशासनाचे दुर्लक्ष. जनुना येथे प्रामुख्याने गवळी, धनगर समाज वास्तव्यास आहे. गावात भयावह अवस्था असून कोरोना आजारापेक्षाही किडनीच्या धास्तीने येथील नागरिक भयभीत झालेले दिसून येत आहे. हा आजार दूषित पाण्यामुळे होत असल्याचे डॉक्टरांचे म्हणणे आहे. सदर गाव डोंगराळ भागात असून पाणी पातळी पाचशे फुटाच्या खाली गेल्याने क्षारयुक्त पाणी पिल्याने हे आजार होत असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या गावाच्या बाजूला शहानूर प्रकल्प असून या प्रकल्पात येथील नागरिकांची जमीन शासनाने संपादित केली असून या धरणातून पिण्यासाठी शुद्ध पाणी पुरवठा अंजनगाव सुर्जी, दर्यापूर तालुका व अचलपूर तालुक्यातही काही गावांना होत असून या गावालाच पाणी मिळत नसल्याने आजाराचे प्रमाण वाढल्याने येथील नागरिक मृत्युमुखी पडत असल्याचा आरोप गोंडू येवले थोरात, उपसरपंच गोपाल जामकर व नारायण नाईक यांनी केलेला आहे. वाघडोह गट ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या ग्राम जनुना हा आदिवासी बहुल भागातील नागरिकांच्या म्हणण्यानुसार गावामध्ये मागील दोन वर्षात किडनीग्रस्त नऊ रुग्ण निघाले असून तीन रुग्ण डायलिसिसवर आहेत व त्यापैकी एक रुग्ण सुनंदा शामराव जामकर ही महिला आर्थिक परिस्थिती बरी नसल्याने परतवाडा येथील खासगी रुग्णालयातून दोन किडन्या निकामी झाल्याचे डॉक्टरांच्या सांगण्यावरून मृत्यूशी झुंज देत आहे. प्रशासन मात्र या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष करीत आहे. प्रशासनावर या गंभीर बाबीचा काहीही फरक पडल्याचे दिसत नाही असा गावकऱ्यांचा आरोप आहे. यापूर्वी दगावलेल्या ह्यात असलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांजवळ असलेल्या रुग्णांच्या आजाराबाबतच्या निदानपत्राबाबत तज्ज्ञ डॉक्टरांकडून नेमका कोणता आजार आहे हे तपासणे गरजेचे आहे. मात्र तसे न करता ज्या नागरिकाने याबाबतची माहिती वृत्तपत्राला दिली त्याच नागरिकास ग्रामसेवकाने कोणते रुग्ण दगावले याची माहिती द्या अशी नोटीस जारी केली. जन्म, मृत्यू, विवाह नोंदणी घेणे व ठेवणे हे ग्रामपंचायतचे काम आहे. हे ग्रामपंचायत विसरल्याचे दिसते. तर गावांमध्ये कोरोना संक्रमित निघाल्याने गावांमध्ये निर्जंतुकीकरणाकरिता जंतुनाशकाऐवजी गावकऱ्यांसमोर चक्क ब्लिचिंग पावडरची फवारणी केल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली आहे. हे कितपत योग्य आहे असा गावकऱ्यांकडून प्रश्न विचारला जात आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीचा कारभार चव्हाट्यावर आला आहे. लवकरात लवकर जनुना येथे नेमके कोणत्या आजाराने रुग्ण दगावत आहे याबाबतची चौकशीची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. विदर्भ न्यूजकरिता Pathrot येथून नितीन दुर्बुडेसह पंकज साबू यांचा हा वृत्तांत.